लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी मीडियाशी संवाद साधून दिलेली आहे आणि त्यांनी या अपडेटमध्ये सांगितलेलं की निधीच्या संदर्भात त्यांनी खास करून विधान केलेलं आहे आणि हे जी माहिती दिलेली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. सोबत आजच संजय शिरसाट, मंत्री संजय शिरसाट यांनी देखील काही अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीला नेहमीप्रमाणे खात्रीलायक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येतात, त्यामुळेच मी तुम्हाला सांगतो आहे की जे आहे ते प्रामाणिकपणे तुमच्यापर्यंत पोहोचावं हाच या चॅनलचा उद्देश आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या म्हणजे राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी जूनच्या बाराव्या हप्त्याची तारीख कोणत्या तारखेला वितरण होणार आहे ही सांगितलेली नाही, पहिल्यांदा व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगायलो आहे. आदितीताई तटकरे यांनी काय सांगितलं की हा जो निधी आहे, त्यांना विचारलं होतं की हा निधी जो आहे हा वेगळ्या विभागाचा आहे, तो लाडक्या बहिणींना देण्यात येतो आहे आणि या संदर्भात मीडियामध्ये वगैरे वगैरे याच्या न्यूज येतात, तर त्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. खरं तर त्यांनी बारावा हप्ता कधी मिळणार यावर बोलणं अपेक्षित होतं, परंतु नक्कीच लवकर मिळेल यामध्ये कोणाच्या मनामध्ये शंका नाही, कारण की त्यांनी जे आहे या जूनच्या वितरणाच्या संदर्भात बोललेलं आहे की हा ज्यावेळेस डीबीटीची प्रक्रिया येते त्यावेळेस अशा प्रकारच्या चर्चा होतात, म्हणजे की वेगवेगळ्या विभागाचा निधी या योजनेसाठी वर्गीकृत करण्यात आलेला अशा चर्चा येतात, पण कधी ज्यावेळेस डीबीटीची प्रक्रिया वेगात येते तर त्या प्रकारे त्यांनी विधान केलेले ते मी तुम्हाला ऐकवणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगतोय की आपल्यापैकी बऱ्याचशा लाभार्थ्यांना असं वाटतं आहे की ही योजना असं बंद म्हणजे वे म्हणजे काय बोलतो आपण त्याला, म्हणजे जास्त विलंब लावून लावून बंद पडेल किंवा वेगवेगळ्या विभागाचा या योजनेसाठी विधी निधी जो देण्यात येतोय तर त्यामुळे ही योजना येणाऱ्या टायमामध्ये बंद पडेल, पण तसं काय नाही. एक तुम्हाला गोष्ट सांगतोय की आज संजय शिरसाट यांनी पण काही माहिती दिली आणि काही मी अभ्यासात्मक माहिती नेहमीप्रमाणे तुमच्या पुढे मांडतो. अर्थ मंत्रालय काय करत आहे की सामाजिक न्याय मंत्रालयाला दर महिन्याला चारशे दहा करोड रुपयाची जी काही आहे तर त्याच्यासाठी चेक देतं, म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये जमा करतो. कुणाच्या? सामाजिक न्याय मंत्रालयाच्या. आणि हे सामाजिक न्याय मंत्रालय यांच्या खात्यामध्ये ज्यावेळेस चारशे दहा करोड रुपये येतात, तुम्ही ऐकत असताना आदिवासी विभागाला तीनशे दहा आणि यांना चारशे दहा, म्हणजे जवळपास ते एक सातशे कोटीच्या जवळजवळ निधी आहे आणि तो फायनली मग लाडकी बहीण योजनेच्या महिला बालविकास विभागाला मिळतो बघा. आणि हे जे काही चारशे दहा करोड रुपये त्यांना मिळाले सामाजिक न्याय मंत्रालय अर्थ मंत्रालयाकडून, तर ते जी आर काढतात आणि जी आरद्वारे महिला बालविकास विभागाला देण्यासाठी ती माहिती म्हणजे की पैसे आम्ही महिला बालविकास विभागाला देत आहोत अशा प्रकारचा जी आर निघतो. आता हा जी आर जे आहे एक जुलैला आला होता, एक जुलै कधी आला होता? एक जुलैला. हा अत्यंत महत्त्वाची माहिती सांगला. आणि त्यानंतर दोन जुलैला बघा, दोन जुलै तुम्हाला तो जी आर पण दाखवतो मी, दोन्ही विभागाचे जी आर दाखवतो लाडक्या बहिणीचे. दोन जुलैला महिला बालविकास विभाग काढतो जी आर की आम्हाला चारशे दहा करोड रुपये प्राप्त झाले आहेत, त्यासाठी पण जी आर निघतो.
कुणाचा? महिला बालविकासचा. पण पहिला कुणाचा जी आर निघाला? सामाजिक न्याय न्याय मंत्रालयाचा, त्यानंतर महिला बालविकास विभागाचा. पण सर्वात अगोदर पैसे कोण दे कुठला विभाग देतो? तर अर्थ विभाग. एवढं कळालं. आणि याच्यामुळे जे आहे वेगवेगळे जी आर कार्ड लागतात, कारण ही एस ओ पी आहे. एस ओ पी म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस, ही एक प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेच्या अधीनच या प्रकारचं निधी इथून पुढे पण जे आहे वितरण होणार आहे. कारण की या सामाजिक न्याय विभाग आणि दुसरा जो विभाग आहे आदिवासी विभाग, या विभागांना किमान एक नऊ दहा महिन्याचा जो काही निधी आहे, तर अशा प्रकारच्या निधीची जी काही तरतूद ती येणाऱ्या टायमामध्ये आपल्याला नऊ ते दहा महिने असे झालेले दिसेल या दोन विभागाकडून. यामध्ये कुणाला आता शंका नसावी. परंतु एक महत्त्वाची गोष्ट एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला याचा एक पुरावा दाखवतो, म्हणजे तुम्ही म्हणाल की याचा काही पुरावा आहे का? बघा, पहिल्यांदा एक तारखेला सामाजिक न्याय विभागाच्या द्वारे जे आहे एक जी आर आला आणि त्या जी आरमध्ये सांगण्यात आला आहे की लाडकी बहीण योजनेसाठी चारशे दहा कोटी रुपयाची आम्ही तरतूद करीत आहोत किंवा आम्हाला जो प्राप्त झाला होता निधी तो पुढे देत आहोत. कुणाला? लाडकी बहीण योजनेला. आणि त्यानंतर हा कधी आला जी आर बघा, एक तारखेला, एक जुलैला. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी दोन जुलैला येतो आहे तो म्हणजे महिला बालविकास विभागाचा जी आर. याच्या अगोदर कुणाचा आला होता? तर सामाजिक न्याय विभागाचा. म्हणजे पहिल्यांदा सामाजिक न्याय विभाग जी आर काढतात, त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा महिला बालविकास विभाग जी जी आर काढतात. ही निधी आपल्याला का उशीर होतो आहे याचा याचं तुम्हाला उत्तर मिळेल यामध्ये. आणि मग या गोष्टीमधून जे आहे फायनली आपल्याला हे क्लिअर होत आहे की निधी असा असा नाही की एकदा अर्थ खात्याने पाठवला तर डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये येतो असं नाही. त्यामुळेच जे आहे या मधल्या कालखंडामध्ये वितरणाला कधीकधी कितीही अंदाज सांगितला थोडंफार एक दोन दिवसाचा तर तो मागे पुढे होऊ शकतो, कारण की हा टप्प्याटप्प्याने येतो आहे. ही बाब समजून घ्या. आणि यावरच जे आहे आजचा प्रश्न विचारला होता राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदित्यताई आदितीताई तटकरे यांना की वेगवेगळ्या विभागाचा निधी या लाडकी बहीण योजनेसाठी दिल्या चालला आहे, तर त्या संदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर ती प्रतिक्रिया एकदा आपण ऐकून घेऊयात, त्यानंतर बोलूयात.
बऱ्याचशा वेळेला हा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण दर महिन्याला लाडकी बहीणच्या लाभाची किंवा लाभार्थी डीबीटीची प्रक्रिया ही जवळ आल्यानंतर अशा पद्धतीच्या बातम्या येत असतात. सामाजिक न्याय विभाग आणि त्याचबरोबर आदिवासी विभाग यांना त्यांच्या गेल्या वर्षीच्या जो काही आर्थिक संकल्पामध्ये जो काही बजेट दिला जात असतो त्याच्यामध्ये जवळपास अडतीस टक्के आणि एक्केचाळीस टक्क्याची वाढ ही त्यांच्या एकंदर सालाबादप्रमाणे जो बजेट असतो त्याच्यामध्ये केलेली आहे. आणि त्याची घोषणा मार्च महिन्याच्या झालेल्या अर्थसंकल्पामध्येच अजितदादांनी अर्थमंत्री म्हणून त्यांचं बजेट सादर करत असताना केलं. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा वारंवार त्या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेही सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा त्यांच्या योजनांचा जो निधी आहे तो वळवून किंवा तो त्याच्यावर काही तो कमी करून काही लाडक्या बहीण योजनेसाठी दिला जात नाहीये. त्यांना दहा टक्के किंवा वीस टक्के जो काही मॅन्डेटरी आहे त्याच्यामध्ये अधिक वाढ ही अर्थ विभागाने आणि सरकारने केलेली आहे.
ही जी माहिती आहे त्यांनी आज थोड्या वेळापूर्वी मीडियाशी बोलताना दिलेली आहे, परंतु यामध्ये त्यांनी तारीख सांगितली का नाही, त्यांनी फक्त सांगितलं की कोणत्याही विभागाचा जो काही आहे निधी या लाडकी बहीण योजनेसाठी जो काही आता सध्या जो वळ व हे केला चालला आहे, वळवण्यात चालला आहे, तर तो ऑलरेडी त्या विभागाला त्याच्या निधीची तरतूद वाढवून दिलेली आहे, अशा प्रकारची माहिती त्यांनी दिलेली आहे, मी नाही देत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे मी चक्र जे तुम्हाला दाखवलं आहे तर याच्यातनं हे मी तुम्हाला स्वतः सांगतो आहे, हे अशा पद्धतीने हे आपल्या चॅनलवर अशा प्रकारची माहिती देण्यात येईल, अभ्यासात्मक माहिती असती आणि याच्यातनं तुमच्या मनामध्ये एक गोष्ट क्लिअर झाली असेल की अच्छा याच्यामुळे वेगवेगळे जी आर निघतायत आणि वेगवेगळ्या टप्प्यामध्ये अगोदर या सामाजिक न्याय मंत्रालयाला, त्यानंतर महिला बालविकास विभागाला आणि त्याच्यानंतर पुढे जी आर निघतो आणि त्या जी आरच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये डी बी टी होते, म्हणजे तुम्हाला पैसे मिळतात. एवढी लंबीलचक प्रक्रिया चालते बघा आणि ही हमेशा चालणार आहे, पुढचे सात आठ महिने तर चालणारच आहे तशाच प्रकारे. पण कारण की त्यांना दिलेला निधी तुम्ही म्हणा सात आठ महिने का, कारण की या विभागाला जवळपास एक बघा तीन हजाराच्या जवळजवळ निधी मिळालेला आहे, म्हणजे मग सात आठ महिने तर लागतात ना चारशे दहा करोडचा विचार जर केला तर आपण, समजलं का तुम्हाला, तीन हजार रुपये संपायला त्यांचे. तर त्या पद्धतीनेच या योजनेच्या वितरणाला थोडंफार मागे पुढे वितरणाला लेट होतं आहे. पण खरं तर आज त्यांनी किमान जर तारीख सांगितली असती उद्या परवा तर बरं झालं असतं. पण असो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनामधला डाऊट पण क्लिअर झाला असेल. बरेचसे लाभार्थी कमेंट्समध्ये विचारत आहेत, सर योजना बंद झाली आहे का, योजना बंद होणार आहे का, वगैरे वगैरे वगैरे. काही योजना बंद झालेली नाही आणि नाही योजना सध्या कुठल्या पद्धतीचे तशा पद्धतीने कुठले निगेटिव्ह वातावरण चालू आहे. काहीही काळजी करू नका, काही दिवसामध्येच तुम्हाला येईल तुमच्या अकाउंटवर पैसे, त्यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही चिंता करू नका, लवकरच तुमच्या खात्यावर जे आहे पैसे जमा होतील त्या संदर्भात अपडेट घेऊन आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम विथ प्रूफसोबत मी येईल, त्याबद्दल काही शंका नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.